नमस्कार, मी श्रीरंग आप्पा चंदू बारणे आणि जवळपास अठ्ठावीस वर्षाचा कालावधीमध्ये वीस वर्षापेक्षा जास्त काल पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून मी काम केलं. त्या ठिकाणी स्थायी समितीचा अध्यक्ष, विरोधी पक्ष नेता, सभागृहामध्ये पक्षाचा गटनेता म्हणून अनेक वर्ष काम केलं आणि लोकसभेचा सदस्य म्हणून काम करण्याची संधी मला मिळाली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये विजय प्राप्त झाल्यानंतर अर्थ विभागाच्या स्थायी समितीचा सदस्य, रस्ते विकास विभागाच्या समितीवर काम करण्यास मिळालं आणि खूप वर्ष खरं तर मला राज्यभाषा समितीच्या सदस्यपदी काम करण्याची संधी मिळाली. एकंदरच राजकीय प्रवास मी करत असताना खूप संघर्षातून प्रवास केला आणि हा प्रवास करत असताना नगरसेवक ते देशाच्या लोकसभेच्या सभापतीपर्यंत आणि लोकसभेचं कामकाज करत असताना या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये पुणे जिल्हा आणि रायगड जिल्हा या दोन जिल्ह्याला जोडणारा हा मतदारसंघ, साठ पासष्ट टक्के अर्बन शहरी भाग, त्याच्यामध्ये काही आदिवासी भाग, ग्रामीण भाग, या भागातील नागरिकांना न्याय देण्याची भूमिका खरं तर मी केली.
रोज दहा दहा बारा बारा तास मी काम करतो, सकाळपासून संध्याकाळपर्यंत. जे जे सर्वसामान्य माणसं मला भेटायला येतात त्यांचे प्रश्न समजून घेऊन ते मार्गी लावणं हे काम मी सातत्यानं करत आलेलो आहे. प्रामुख्याने सगळं काम करत असताना माझ्या जीवनामध्ये जो आदिवासी भागामध्ये राहणारा नागरिक आहे, जो दुर्लक्षित होता, ज्यांना स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्षामध्ये वीज पोचू शकली नाही, लाईट पोचू शकली नाही, रस्ते मिळू शकले नाही, पाण्याची व्यवस्था होऊ शकली नाही, अशा लोकांना मी सुविधा देण्यासाठी यशस्वी ठरलो याचा मला सार्थ अभिमान वाटतो. या संपूर्ण मतदारसंघातील रेल्वे स्टेशनला एक वेगळ्या प्रकारचं रूप देण्याचं काम देखील आपण केलेलं आहे. आणि याच्यावरच आपण थांबलो नाही की पिंपरी चिंचवड शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या पवना धरणातून आपण सातत्यानं आठ वर्ष लोकसहभागातून शासकीय पैसे कोणतेही न वापरता लोकसहभागातून आपण गाळ काढला आणि त्या धरणातील पाण्याची क्षमता वाढवण्याचं काम आपण केलेलं आहे. अटल सेतू मार्ग जवळपास पन्नास टक्के आपल्या मतदारसंघामध्ये येतोय. त्या मार्गाला गती देण्याचं काम मावळ लोकसभेचा सदस्य म्हणून केलं आणि त्या माध्यमातून जवळपास साडेबावीस किलोमीटरचा ब्रिज हा देशातला मोठा ब्रिज आपण त्या ठिकाणी करतोय. आपण पुणे mumbai ला जोडणारा मिसिंग लिंक, त्या माध्यमातून ट्रॅफिकची समस्या सुटते, अर्धा तासाचं अंतर देखील कमी होणार आहे. देशाच्या लोकसभेमध्ये काम करत असताना ते पहा तुम्ही, जवळपास देशभरातल्या एकशे चाळीस कोटी जनतेतून पाचशे त्रेचाळीस लोकसभा सदस्य निवडून जातात, त्याच्यातून आपण एक असतो. लोकसभेमध्ये काम करत असताना अनेक प्रश्न मांडत असताना ते प्रश्न लागले पाहिजे. तारांकित प्रश्न असतील, झिरो our असतील, थ्री सेवन सेवन असतील, अनेक प्रश्न मांडण्याची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रश्न मांडतो आणि प्रश्नाच्या माध्यमातून चर्चा घडवून आणण्याचं काम किंवा चर्चेमध्ये सहभागी होण्याचं काम आपण करतोय. आणि या सगळी प्रक्रिया करत असताना सर्वाधिक वेळ त्या कामकाजासाठी द्यावा लागतो आणि ज्यावेळेस कामकाज चालू असतं सर्वाधिक वेळ मी लोकसभाच्या कामकाजामध्ये देतो.
एकनाथजी शिंदे साहेब हे पूर्णपणे कार्यकर्त्याला सहजतेने उपलब्ध होणारे, सहजतेने सांगितलेलं काम मार्गी लावणारे, कुठल्याही कामाला टाळाटाळ न करणारे आणि केवळ एखादा कार्यकर्ता किंवा एखादा खासदार, एखादा आमदार आपल्याकडे येतो आणि म्हणून त्याला केवळ विचारायचं असं नाही, तर त्याच्या कामाचे सहानुभूतीपूर्वक विचार करून ती मार्गी लावणं. शिंदे साहेब हे तात्काळ न्याय देतात, तात्काळ त्या ऐकून घेतात, वेळ जास्तीत जास्त देतात आणि शेवट लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना त्या कामाला जर न्याय देऊ शकलो नाही तर भविष्यामध्ये जनता देखील किंवा ज्या हेतूने आपण त्या ठिकाणी जातो ते देखील साध्य होत नाही. तर सहानुभूतीपूर्वक ज्यावेळेस शिवसेनाचे दोन तुकडे होत होते त्यावेळेस कुठल्याही प्रकारचं चुकीचं वक्तव्य केलं नसतं आणि जोडण्याचं काम जर केलं असतं तर आजची परिस्थिती निर्माण झाली नसती. शिंदे साहेबांसारखा एक हिरा की ज्यांनी या राज्याचं नेतृत्व केल्यानंतर गेल्या सोळा महिन्यामध्ये या जनतेच्या, राज्यभरातल्या जनतेच्या मनातले ताईत ते झालेले आहेत. प्रत्येक माणसाला असं वाटतं की आत्तापर्यंत असा मुख्यमंत्री झाला नाही. आणि दुसरीकडं ज्या शिवसेनेच्या बळावरती आपण सगळेजण एकत्रपणे होतो, उद्धवजी देखील राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यांच्या कालावधीमध्ये कोरोना होता पण ते काही काम करू शकले नाही. परंतु दोघांमधला जर तफावत पाहिला तर शिंदे साहेबांनी केलेलं काम हे वाखाणण्याजोगं आहे. आणि राऊत जे बोलतात ते आकसापोटी बोलतात, राऊत जे बोलतात ते केवळ एखाद्या व्यक्तीला टार्गेट करण्यासाठी बोलतात. आणि म्हणूनच मी असं म्हटलो होतो की आजची जी शिवसेनेची परिस्थिती आहे त्याला कारणीभूत राऊत आहेत. मला असं वाटतं की हे नेतृत्व राज्याला पुढे नेईल. या नेतृत्वाखाली काम करत असताना shivsena जे बाळासाहेबांच्या विचाराची होती, जी shivsena जी बाळासाहेबांनी या राज्याला एक वेगळा विचार करून स्थापन केली होती, तर खऱ्या अर्थानं एकनाथजी शिंदे साहेब हे जनमानसाचे नेते आणि त्या माध्यमातून शिवसेनेला खऱ्या अर्थानं न्याय देण्याची भूमिका ही शिंदे साहेब घेतात आणि म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर आलो. एकंदरीत ज्या ठिकाणी ट्रॅफिकची समस्या आहे पुणे mumbai मार्गावरती, त्या मार्गावरती ट्रॅफिकची समस्या भविष्यात होऊ नये म्हणून केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून पुणे mumbai एक्सप्रेसवरती अधिक सुविधा देण्याचं काम आणि पुणे mumbai नॅशनल हायवेला अधिक सुविधा देण्याचं काम करतोय. आणि भविष्यामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेलं ते काम पुणे जिल्ह्यासाठी, पुणे शहरासाठी एकूण प्रेरणादायी ठरेल. पुणेच्या परिसरामध्ये होणारा रिंग रोड हा ट्रॅफिकची समस्या मार्गी लावणारा रिंग रोड होईल. मिसिंग लिंक जे पुणे लोणावळ्याच्या मध्ये मिसिंग लिंक होती, त्या माध्यमातून देखील मार्गिका झाल्यानंतर अधिकचा वेळ वाचन. अटल सेतूच्या माध्यमातून mumbai ला जाणाऱ्या नागरिकांना एक एक तासाचा वेळ वाचतोय, त्याच्यामध्ये पेट्रोल डिझेलची बचत होती. एकूणच नागरिकांना दिलासा देणारं काम होतं. याचबरोबर रेल्वेचं मोठं जाळं निर्माण करण्याचं काम आपण करतोय. तिसऱ्या आणि चौथ्या मार्गिकेला राज्य सरकारने आता पन्नास टक्के खर्चाला मंजुरी दिली, केंद्र सरकारने या अगोदर या प्रकल्पाला मंजुरी दिलेली आहे आणि त्याच्यासाठी मी सातत्यानं पाठपुरावा केला होता. संपूर्ण रेल्वे स्टेशनचा कायापालट देखील या माध्यमातून करतो. एकूणच या मतदारसंघामध्ये नागरिकांना सुखसोयी आणि सुविधा देण्याचं काम, त्यांना ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्याचं काम, मेट्रोच्या माध्यमातून एक वेगळी व्यवस्था करण्याचं काम देखील करतोय. पिंपरी ते निगडी हा मेट्रो मार्ग आपण तयार करतोय. भविष्यामध्ये तिथनं दुसरा जोडणारा किवळे वाकड नाशिक फाटा या मार्गाला गती देण्याचं, मेट्रोच्या मार्गाला गती देण्याचं काम करतो. मी जवळपास मी तुम्हाला सांगितलं की अठ्ठावीस वर्ष मी राजकारणात येतो. येणारा प्रत्येक नागरिक माझा कार्यकर्ता हेच माझं बळ आहे. आणि मी सकाळी माझ्या कामाची सुरुवात केल्यानंतर संध्याकाळी झोपेतपर्यंत, रात्री बारा वाजता मी झोपतो, झोपेतपर्यंत पूर्णतः ही भेटतो, तो पॉझिटिव्ह थिंकिंगनी भेटतो, त्याचं काम मार्गी लावतो, याच्यातून मला बळ मिळतं. डॉक्टर श्रीकांत शिंदे हे खूप कमी वयामध्ये लोकसभेचे सदस्य झाले. मला वाटतंय ज्यावेळेस लोकसभेचं सदस्य डॉक्टर श्रीकांत शिंदे झाले त्यावेळेस त्यांचं वय अवघं पंचवीस वर्ष पूर्ण झालेलं होतं. एम बी बी एस होऊन त्यांनी नंतर खरं तर एम एचची परीक्षा दिली आणि कमी वयामध्ये खरं तर <clears throat> त्यांना संधी मिळाल्यानंतर लोकसभेमध्ये अतिशय तळमळीने त्यांनी अनेक प्रश्न मांडले, सातत्य लोकसभेमध्ये ठेवलं. काम करण्याची प्रेरणा घरातूनच माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्यापासून मिळाली होती, परंतु तसं त्याचं शालेय जीवन आणि महाविद्यालयीन जीवन याच्यामध्ये राजकारणाचा कधी संबंध आलेला नाही. परंतु चांगलं काम खरं तर केलं आणि जास्तीत जास्त प्रश्न उपस्थित करणं, प्रश्न मांडणं, सभागृहामध्ये जास्त बोलणं आणि याच्यातून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना यंदाचा संसदरत्न पुरस्कार मिळाला. तो पुरस्कार मिळत असताना लोकसभेच्या एकूणच कामकाजामध्ये असलेला त्यांचा सहभाग, उपस्थिती आणि मतदारसंघामध्ये त्यांनी केलेला निधीचा खर्च या माध्यमातून तो पुरस्कार मिळाला. एका चांगल्या कर्तृत्वान लोकसभेच्या सदस्याला, या महाराष्ट्रातील चांगल्या उत्कृष्ट संसद सदस्याला हा पुरस्कार मिळाला, त्याचं मी अभिनंदन करतो. आगामी लोकसभा निवडणूक खरं तर shivsena दुफळली, दोन झाल्या.
आणि त्या माध्यमातून एकनाथजी शिंदे राज्याचे मुख्यमंत्री, शिवसेनेचे आमचे नेते यांच्यावरती पूर्ण विश्वास ठेवून अनेक शिवसैनिक, अनेक खासदार, अनेक आमदार त्यांच्याबरोबर त्यांची साथ दिली, त्यांच्याबरोबर आले. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये देशामध्ये एखाद्या पक्षाचा एखाद्या पक्षाचे खासदार जास्त असल्यानंतर त्यांना देखील एक वजन प्राप्त होतं आणि खासदार जास्त संख्येनं आल्यास नक्कीच एक शिंदेसाहेब करत असलेल्या कामाला अजून पाठिंबा आणि प्रोत्साहन मिळेल. माझ्या कार्यकर्त्यांना आव्हान राहील, आपण ज्या प्रेरणेनं, ज्या विश्वासानं शिवसेनेमध्ये आलात तीच प्रेरणा घेऊन निष्ठेनं या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण काम करावं, जेणेकरून आपला प्र प्रत्येक लोकसभा सदस्याच्या विजयामध्ये आपला वाटा राहील. देशामध्ये युवकांची संख्या मोठी आहे. युवकांचा सहभाग हा मतदानामध्ये मोठ्या संख्येनं असतो. या देशामधील नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली असलेलं सरकार हे युवकांच्या रोजगारासाठी, या देशाच्या प्रगतीसाठी काम करते आणि सर्व युवकांना मी आव्हान करेन की या निवडणुकीमध्ये आपण सर्वाधिक मतदानामध्ये सहभाग नोंदवावा. येणारा काळ तुमच्यासाठी खूप चांगला राहील, कारण जगामध्ये भारत देश उद्योग क्षेत्रामध्ये पुढं जातोय. येणाऱ्या काही दिवसामध्ये चांगल्या उद्योग व्यवसाय या ठिकाणी येतील, अनेकां तरुणांच्या हाताला काम मिळेल आणि जगाच्या पाठीवरती भारताची प्रतिमा एक उंचावरती आणि म्हणून जगामध्ये कुठं देखील आपण युवक म्हणून जाल तर नक्कीच तुम्हाला स्वतःला स्वाभिमान वाटेल असं काम माननीय पंतप्रधान narendra modi यांच्याकडून होतंय. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपला सहभाग देखील मोठ्या प्रमाणावर नोंदवा अशा प्रकारचं आवाहन करतो.